32 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव असलेल्या संगमनेर येथील नयन चष्मावालाला आजच भेट द्या, कारण इथं आहे जिल्ह्यातील पहिलं CNC machine. या मशीनद्वारे चष्मा फिटिंग, लहान मुलांची स्क्रीन व्हिजनद्वारे डोळे तपासणी, डोळ्यांचे अचूक मोजमाप करणारे मशीन जिल्ह्यात प्रथमच, तर चष्मा स्ट्रेस चेक करण्याचं महाराष्ट्रातील पहिलं मशीन, काचबिंदू पूर्व तपासणीसाठी नॉन कॉन्टॅक्ट अत्याधुनिक टोनोमीटर मशीनद्वारे डोळ्यांचे प्रेशर मोजणं आणि मोफत डोळे तपासणी. या ठिकाणी 3D robotic कॉम्प्युटरद्वारे डोळे तपासणी आणि मायक्रोस्कोपी क्वालिटी कंट्रोल सुविधा. तेव्हा आजच भेट द्या नयन चष्मावाला, जुनी स्टेट बँक जवळ, संगमनेर. 8888472725 आणि 8275929994. संगमनेर तालुक्यातील मांडवे बुद्रुक जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा झाला. मेजर संजय गुंड यांच्या हस्ते इथं ध्वजारोहण झालं. यावेळी सरपंच आशा बाबासाहेब कुटे, कोंडीभाऊ धुळगंड, भीमराज बाचकर, ॲडव्होकेट अमित धुळगंड, मेजर तानाजी गुंड, आप्पाजी पाटील खेमनर, ग्रामपंचायत सदस्य भास्कर बर्डे, बाळू आबाजी खेमनर, संदीप आयनर, सलीम शेख, संतोष बिडकर, मांडवे बुद्रुक सोसायटीचे संचालक राजेंद्र धुळगंड, रंगनाथ धुळगंड, दत्तू बर्डे, शंकर बिडकर, चिमाजी बाचकर, राजाराम पाटील धुळगंड, अमृता पाटील धुळगंड, शकीलभाई शेख, पुंजा बाचकर, राजू बागुल यांची उपस्थिती होती. तर ध्वजारोहणानिमित्तानं मेजर संजय गुंड यांनी शाळेच्या विद्यार्थ्यांना पिण्याच्या पाण्यासाठी 1000 लिटरची पाण्याची टाकी दिली आहे आणि शाळेसाठी लागणाऱ्या काही वस्तू ग्रामपंचायत अंतर्गत दानशूर व्यक्तिमत्व बाबासाहेब कुटे आणि ॲडव्होकेट अमित धुळगंड हे पूर्ण करणार आहेत. ही जिल्हा परिषद प्राथमिक शाळा जिल्ह्यात नाव कमवेल अशी मदत ॲडव्होकेट अमित धुळगंड करणार आहेत. तर यावेळी या ध्वजारोहणाच्या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन मनीष साळवे यांनी केलं आणि प्रास्ताविक शेंडगे यांनी केलं. सर्व शिक्षक, शिक्षिका, विद्यार्थी यांची या प्रसंगी उपस्थिती होती. Ramzan Shaikh, C news Marathi, Sakur.
परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
हो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.